Hanuman जन्म उत्सवानिमित्ताने कोपरगावात 111 किलो साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद वाटप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरामध्ये हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कोपरगाव शहरातील टिळकनगर येथे हनुमान जयंती निमित्ताने जय बजरंग मित्र मंडळ परिवाराच्या वतीने तब्बल 111 किलो साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद भाविकांना वाटप करण्यात आला आहे. अत्यंत भक्तिमय वातावरणात या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी टिळकनगर परिसरातील रहिवासी महिला, बालगोपाल व इतर नागरिकांनी या ठिकाणी उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. या कार्यक्रमाप्रसंगी संजय खरोटे, संजय कट्टे, निलेश कदम, सुभाष पंढोरे, नीरज घंगारे, कैलासवीर, आनंद उगले, जितेंद्र टोरपे, गणेश मागडे, सुनील वैरागी, विशाल शिंदे तसेच इतर बालगोपाल मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.